नमस्कार मंडळी, कसे काय? मस्त ना? सर्व काही व्यवस्थित? तर आजची आपली डिश जरा वेगळी आहे, मेथीच्या वाट्या. नावातच वेगळेपणा आहे आणि खाण्यामध्ये एक वेगळीच चव आहे. बऱ्याच दिवसापासून सुनबाईने बोलत होती की मम्मी मेथीच्या वाट्या बनवायच्यात, मेथीच्या वाट्या बनवायच्यात. मला काही ही डिश येत नव्हती, तिला मात्र खूपच चांगल्या पद्धतीने येत होती. म्हटलं ठीक आहे बनव, मलासुद्धा एक नवीन रेसिपी मिळेल, आपल्या व्ह्युअर्सला पण सांगता येईल. खरोखर खूप सुंदर अशी डिश तिने तयार केली. ही डिश ज्यावेळी मी ट्राय केली त्यावेळी खरोखर परत परत तिला ही डिश करण्यासाठी मी सांगण्यात आलं. एक नंबर चवीची अशी ही मेथीची वाटी लागली. चला तर मग आपण आपल्या किचनकडे जाऊया आणि सुनबाई कशा पद्धतीने मेथीच्या वाट्या बनवते ते बघूया. सर्वात आधी तर तिने थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. भाकरी करण्यासाठी ज्या पद्धतीने पीठ मळलं जातं त्याच पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर त्याचा एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि त्याला वाटीसारखा आकार दिलेला आहे. सर्व बाजूने व्यवस्थित असा वाटीसारखा आकार देऊन घेतलेला आहे. अशाच पद्धतीने तिने बऱ्याचशा वाट्या तयार करून घेतल्या. या पिठालाच, भाकरीच्या पिठालाच वाटी असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने तिने बऱ्याचशा वाट्या तयार करून घेतल्या. आता मेथीच्या भाजीला स्वच्छ धुवून घेतली आणि तिला बारीकशी चिरून घेतली. त्याचबरोबर तिने लसूण आणि हिरव्या मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे घालून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आवडीनुसार हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि ठेचलेला लसूणसुद्धा टाकलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित परतून घेऊन झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मेथीची भाजी टाकून घेतलेली आहे. आता ही भाजी व्यवस्थित अशी तिने परतून घेतलेली आहे. एका वेळेला एका जणापुरतीच ती बनवत होती. आता त्यामध्ये चवीला मीठ टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर ह्या ज्या वाट्या तयार केलेल्या ज्वारीच्या पिठाच्या या ह्याच्यावर घालून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित अशा ह्या वाट्या तिने घालून घेतल्या आणि त्याच्यावर झाकण ठेवून वाफवून घेतलेले आहेत. गॅस तुम्ही बारीकच ठेवा. पाच मिनिटानंतर तिने झाकण काढलं आणि ह्या वाट्या पलटी करून घेतलेल्या आहेत आणि परत एकदा झाकण ठेवून शिजत ठेवलेले आहेत. तुम्हाला जितक्या वाट्या खायच्या असतील तितक्या वाट्या तुम्ही ज्वारीच्या भाजीमध्ये घालून घेऊ शकता आणि वाफवून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली मेथीच्या भा भाजीच्या वाट्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही ही डिश नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाण्याची पद्धत म्हणजे अशा पद्धतीने एक वाटी उचलायची आणि अख्खी पाणीपुरीसारखी खातो ना तशी आपण हिला खायची आहे. म्हणजे भरपूर प्रमाणात भाजी आपल्या पोटात जाते आणि ज्वारीची भाकरी असल्याकारणाने तीसुद्धा हेल्दीच की नाही. बरोबर.